भाजपाचे मंत्री गोरे नग्र फोटो पाठवतात आरोप करणाऱ्या महिलेने 1 कोटी घेतले. भाजपाचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे मोबाईलवर त्यांचे ना फोटो पाठवून मला त्रास देतात, असा धक्कादायक आरोप करणाऱ्या महिलेनेच गोरे यांच्याकडून 1 कोटी रुपये रोकड घेतली. ही रोकड स्वीकारताना तिला आज रंगेहात पकडण्यात आले. गौरववर आरोप करणाऱ्या या महिलेला खंडणी म्हणून 1 कोटी रुपयांचा पहिला हप्ता घेताना साताऱ्यात अटक करण्यात आली. हे प्रकरण मिटवण्यासाठी या महिलेने 3 कोटींची मागणी केली होती. त्यातील 1 कोटी स्वीकारताना तिला अटक केल्याचा दावा पोलिसांनी केला. परंतु या महिलेने खरोखरच खंडणी घेतली की तिला यात गोवण्यात आले आहे, असा प्रश्न राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी विचारला आहे. मुळे यांनी मागणी केली की गोरे यांच्याकडे 1 कोटी रुपये रोकड आली कुठून याची चौकशी झाली पाहिजे. सातारा पोलिसांनी सांगितले की जयकुमार मोरे यांच्यावर अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप करणाऱ्या महिलेने वाई येथील काँग्रेसचे कार्यकर्ते विराज शिंदे यांच्याकडे मागणी केली की जयकुमार गोरे यांनी गप्प राहण्यासाठी 3 कोटी रुपये द्यावे. त्यानुसार त्यांच्यात सातारा पोलिसांनी सांगितले की जयकुमार मोरे यांच्यावर अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप करणाऱ्या महिलेने वाई येथील काँग्रेसचे कार्यकर्ते विराज शिंदे यांच्याकडे मागणी केली की जयकुमार गोरे यांनी गप्प राहण्यासाठी 3 कोटी रुपये द्यावे. त्यानुसार त्यांच्यात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील या महिलेने काही दिवसांपूर्वी आरोप केला होता की 2017 मध्ये सातारा जिल्ह्यातील माणखटाव मतदारसंघाचे भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांनी काही कारण नसताना तिला.